जय भीम मित्रांनो, मी धीरज घोडेस्वार राजगृह चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहो. मित्रांनो, चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे धम्म परिषद म्हणजे काय? अमरावती जिल्ह्यामधील पिंपळगाव निपाणी येथे दुसरी धम्म परिषदेचे आयोजन दोन दिवसांकरिता करण्यात आले आहे. धम्म परिषदेचे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भंते कीर्ती आनंद बोधी यांच्या उपस्थितीत अगदी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडणार आहे. गावातील बौद्ध धम्मबंधू भगिनींना धम्माची व्याख्यान कळावी, जीवन जगण्याचा मार्ग कळावा आणि सर्वांचं जीवन हे धम्म तत्वज्ञानावर चालून सुख आणि समृद्धीमय व्हावं, हेच या धम्म परिषदेचे उद्दिष्ट आहे. गावातील धम्म बांधव, धम्म भगिनी धम्म परिषद व्हावी म्हणून अगदी दोन महिन्यापासून कार्यक्रमाचे नियोजन करत आहे. चला तर बघूया धम्म म्हणजे काय आणि आजच्या घडीला त्यांचे महत्व कसे आहे. पिंपळगाव निपाणी येथे सहा व सात फेब्रुवारीला दुसरी धम्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. मुळात धम्म याचा अर्थ जगण्याचा मार्ग. अर्थातच बुद्ध धम्म म्हणजे भगवान गौतम बुद्ध यांनी सांगितलेला जगण्याचा मार्ग असा त्याचा अर्थ होतो. वैश्विक करुणा, मंगलमैत्री, चरित्र संपन्नता, शांतता, विवेकाधिष्ठित जीवन अशी अनेकविध मूल्य ही धम्माचा गाभा आहे. सद्यस्थितीत जगभरातील शांतता, स्वस्थता फार मोठ्या प्रमाणात व अगदी झपाट्याने क्षीण होत असल्याचे सहज स्पष्ट झाल्याशिवाय राहत नाही. अनेक देश तर युद्धांच्या उंबरठ्यावर आहेत. काही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे, तर अनेक देश युद्धांमध्ये घोरपडून निघत आहेत किंवा घोरपडून निघालेले आहेत. त्याचवेळी भौतिक सुखाच्या मागे धावण्याची फार मोठी स्पर्धा जगात सुरू आहे आणि ही स्पर्धा न संपणारी किंवा न थांबणारी असल्याचेही लक्षात आल्याशिवाय राहत नाही. या सगळ्या धावपळीत व जगण्याच्या धुमश्चक्रीत मानसिक सुख, मानसिक स्वास्थ्य व मानसिक शांतता कुठेतरी हरवून जात आहे. किंबहुना आपण बऱ्याच अंशी मानसिक शांतता हरवून बसलो आहोत. निदान अशा वेळी तरी बुद्धाने दाखवलेला शाश्वत मार्ग हा जगाला तारणारा आहे हे आधी लक्षात घेणे गरजेचे आहे आणि तेवढ्यासाठीच या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. भौतिक सुखामागे धावण्याच्या तीव्र स्पर्धेतच मानसिक सुख हरवून बसण्याची वेळ आली आहे. किंबहुना युद्धापासून ते वैश्विक अवस्थेपर्यंत जगभरात होत असलेल्या असंख्य नकारात्मक घडामोडीमुळे आपण आपले मानसिक सुख हरवून बसलो आहोत. या सगळ्या प्रश्नावर आणि मानसिक सुखापासून ते जगाच्या एकूणच कल्याणासाठी धम्मचिंतनाशिवाय पर्याय नाही. आणि भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचे चिंतन रुजवण्यासाठी व धम्मचिंतनाच्या व्यापक प्रचार प्रसारासाठी सहा ते सात फेब्रुवारी आपण ही धम्म परिषद आयोजित केलेली आहे. मुळात धम्मचिंतन हे कोण्या एका समुदायासाठी किंवा ठराविक वर्गासाठी नसून ते वैश्विक आहे आणि त्यामुळेच ही धम्म परिषद कोणत्याही एका ठराविक वर्गासाठी नसून ज्यांना ज्यांना विश्वाचे कल्याण व्हावे वाटते, शांतता नांदावी वाटते, अशा सर्वांसाठी ही परिषद आहे. आणि त्यामुळेच या परिषदेत सर्वांनी सहभाग व्हावे अशी विनंती गावातील धम्म परिषद आयोजक तथा धम्म बांधवांनी केलेली आहे. जय भीम.